आहे मकरसंक्रांत. मकरसंक्रांत म्हणजे 14 एप्रिल. तर मकर संक्रांतीमुळे हो का आमचं हे बोराचं झाड आहे पूर्ण मोठं लट. तर आज आम्ही बोर काढतो. हो का, इथं काढलेले आहेत बोर. मकर संक्रांतीमुळे बोर काढायला चालू आहे. हो का, या लाकडानं काढली होती, आताच काढले, आता ते गोळा करायला चालू आहेत. हो का, पडलेले आहेत बघा इथे. हो काय कच्चे गोळा करायला, कारण ही पुन्हा पिकते तर पुन्हा खायला होते. शोधाशोध चालू आहे सगळं असं. पूर्ण इथं झाडाचं काढायचंय, इथून काय दिसत पण नाही. हो का, सगळे असले बोरं येऊन, हो का, सगळे असले झाले बोरं असले. हो का, इथं लय मोठे बोर आहे तो. तर चला, पण ती निघत नाहीत. काठी आहे छोटी, पण ते बोर निघत नाहीत. तर चला इथलेच करूया गोळे, इथलाच गोळा करू आणि करूया मकरसंक्रांत. तर तुम्ही पण मकरसंक्रांत करता का, कसे करता ते कमेंट करून सांगा. म्हणजे कसे करता नाही, करता का कमेंट करून सांगा, एवढंच सांगा. करता का? तर शोधाशोधी चालू आहे का सगळे. हो का असे होऊन बसले हो का, असले वाळून बसलेत सगळे. हो का, काहीच बोर चांगले नाहीत, काय काय बोर तशी झाले तर त्याच्यामुळं. तर आता मकर संक्रांतीसाठी एवढे बोरं बास झाले, तरी घ्यावे लागतील अजून, खूप लागते. तर बोराचं झाडच आहे, दोन झाड आहेत. अगं ही एक आणि ही एक, ही दोन, ही आणि ही. इकडं आमचं शेत आहे. इथं तो मोटरीचा व्हिडिओ बनवला होता इथं. हो, इथं बांबू आहेत पुन्हा, म्हणजे बांबू नाही. हो का, हा पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. हो का, ही तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मकरसंक्रांत तुम्ही साजरा करता का नाही. आणि तुम्ही माझे सबस्क्रायबर वाढवले आहेत, खूप वाढवले आहेत, त्यासाठी तुमचं धन्यवाद. आणि अजून वाढवा माझे सबस्क्रायबर अशीच चलत्या गतीवर.